सध्याच्या काळात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना सोशल मीडियाचे भयंकर वेड लागले आहे. कुठेही गेलो तरी त्या क्षणाचा आनंद घेण्यापेक्षा मोबाईलमध्ये तो क्षण टिपण्यात सर्वांचा कल असतो. अनेक वेळा आपल्यालाही सेल्फी घेण्याचा मोह टाळता येत नाही. सेल्फी आणि रील्समुळे लोक स्वतःची काळजी घेणे विसरतात आणि अपघातांना बळी पडतात. सोशल मीडियावर एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात तिलाही सेल्फीच्या नादात जीव गमवावा लागला असता. महिलेचा व्हिडिओ पाहून आपल्या अंगावर शहारे नक्कीच येतील. पाहूयात काय आहे तो व्हिडिओ.
नमस्कार, ninety one India news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.